आनंद गगनात मावला, नाचायला लागले. असा भाऊचा स्वभाव. भाऊ म्हणजे तुमचंच हे नाही तर सगळ्या गावाचं नेतृत्व. कोणाला सल्ला द्यायचा, चांगला द्यायचा, सगळ्यावर लक्ष. कोणाचं काही झालं तर त्याला समजून सांगायचं, पण अशी कुरकुर कोणाच्या घराच्या बाहेर गेली नाही पाहिजे. असा माणूस, त्याचाच वारसा आज आपला बाळ चालवत आहे. मला आनंद आहे. असा कार्यक्रम घेणं, सगळ्याला सामावून घेणं, सगळ्याला एकत्र बसवणं, हे काम भाऊचं होतं, ते आज आपला बाळ चालवतोय. अशा कार्यक्रमाला बाळाला कायमस्वरूपी आमच्या गावाच्या शुभेच्छा राहतील. खरोखरच आल्या आल्यावरी बॅनर बघितलं, आठवण आली भाऊची. कुठेही गेलं, ज्यावेळेस मला करमत नसायचं की इकडे मी यायचं, भाऊला गप्पा मारीत बसायचं. आजारी असताना सुद्धा एक घंटा घंटा मी उठत नव्हतो, त्यांच्यापाशी बसायचं, गप्पा मारायच्या. पुन्हा आपल्या कांबळेदाजी मॅडम यायच्या, त्यांना चहा आणायच्या, कधी चहा प्यायचा आणि पुन्हा मी घरी जायचं. एवढे भाऊचा स्वभाव अत्यंत चांगला होता, सगळ्याला सामावून घेणारा. वाईट वाटतं, दुःख होतं, पण काय, सगळ्याला एकदा यायचं असतं, एकदा जायचं असतं. पण अशा माणसापासून शिकण्यासारखं भरपूर होतं. ते शिकलो, त्यांच्या सल्ल्यानं, त्यांच्या मार्गदर्शनानं आज चांगल्या प्रकारचं जनमानसात मिसळलो, सगळ्याचा लाडका तात्या झालो, फक्त त्या माणसामुळे झालो. सगळ्याचा आशीर्वाद, गोरगरिबाचा आशीर्वाद मिळाला. एक वेळेसचा अनुभव तुम्हाला मी सांगतो. कमीत कमी 30-40 लोक आणि भाऊ ग्रामीण बँकेला निराधारचे पगार उचलाय गेले. पगार उचलाय गेले की मॅनेजरनं सांगितलं की आज आमच्याकडे गर्दी, तुम्हाला आज पगार मिळणार नाही. तितक्यात एक जणाला म्हणले, "तात्याला फोन लावा, आपल्याला आज पगार मिळून जाईल." तितक्यात एक जणाचा फोन आला. फोन आल्याबरोबर मी बँकेत गेलो. बँकेत गेलो पण मला बघितलं बघितलं, माझा वाघ आला, सगळ्याच्या आता पगारी होऊन जाते. मध्ये गेलो, मॅनेजरला सांगितलं, "गिरवलीच्या पगारी कशामुळे तुम्ही केल्या नाहीत आज?" मॅनेजर म्हणला, आमचं आणि त्या ग्रामीण बँकेचं नातं म्हणजे एखाद्या दोस्ताण्यासारखं नातं. मॅनेजर म्हणजे, "तात्या, आज माणसं नाहीत, त्याच्यामुळे मी त्यांना उद्या या म्हणलो." साहेबाला विनंती केली, "साहेब, तुमच्याकडे माणसं जरी नसले तर मला तुम्ही लिहायला लावा, मी विड्रॉल नेतो, पण माझा माणूस आज परत गेला नाही पाहिजे, ही माझी तुम्हाला कळकळीची विनंती." तेवढ्या माणसाच्या पगार पूर्ण करून मी सगळ्यांना गावाकडे पाठवलं. त्यावेळेस खाली आल्या आल्या म्हणले, सगळ्या लोकांना म्हणले, "बघ माझा पट्ट्या किती कामाचा बहादर आहे आणि ती माझ्या सल्ल्याशिवाय काहीच करत नाही." एवढं माझ्यावर त्यांचं प्रेम होतं, शेवटपर्यंत प्रेम केलं. तसंच त्याचं भाऊचं अनुकरण आपला बाळ करत आहे. सगळ्यांना सांभाळून घेणं, चुलते मालते सगळे पूर्ण कुटुंब आज जोगदंड कुटुंबाच्या पूर्ण पाठीशी बाळ उभा आहे. असाच बाळानं उभा राहावं, सगळ्याला चांगल्या कामाचं मार्गदर्शन करावं, एवढंच मी बाळाला शुभेच्छा देतो. भाऊविषयी अजून एकदा भाऊला गावाच्या वतीनं व माझ्या वतीनं अभिवादन करून मी माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद.